वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार मंडळी, आपलं पुन्हा एकदा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आपल्या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे पिंपरी निर्मळ लाईव्ह अपडेट्स. तर आनंदाची गोष्ट आज म्हणजे की आपण सकाळीच युट्यूबला टाकलं होतं की आपले सर्वांचे लाडके मित्र श्री सोमेश्वर बाबासाहेब पाटील घोरपडे यांच्या चिरंजीवाचा आज पाचवा वाढदिवस होता. तर या वाढदिवसानिमित्त विविध मान्यवरांनी तिथे उपस्थिती लावली. त्यामध्ये प्रामुख्याने डॉक्टर शिवनाथ पाटील घोरपडे, तसेच काँग्रेसचे अध्यक्ष माननीय श्री राजेंद्र भाऊसाहेब पाटील निर्मळ, माजी उपसरपंच सोमनाथ सूर्यभान पाटील घोरपडे, तसेच आदी मान्यवरांनी उपस्थिती लावल्या. विविध क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी या बाळाला, देवाला शुभ आशीर्वाद देण्याकरता आलेले होते. तर या प्रसंगी त्यांनी आपल्या दुकानाचे नूतनीकरण व तसेच जागरण गोंधळ आणि देवा या बाळाचा पाचवा वाढदिवस एकाच दिवशी, तीनही मुहूर्त एकाच दिवशी काढून साजरा करण्यासाठी त्यांनी आजचा मुहूर्त ठेवला होता. तर अनेक मान्यवरांनी या ठिकाणी उपस्थिती लावली. उपस्थित राहिलेल्या सर्व मान्यवरांचे मी देवा ट्रेडर्सचे मालक, आपले सर्वांचे लाडके सोमेश्वर पाटील घोरपडे यांच्याकडून आभार व्यक्त करतो आणि या कार्यक्रमाला व वाढदिवसाला शुभेच्छा देणाऱ्या सर्व पाहुणे रावळ्यांचे, आप्तेष्टांचे, नातेवाईकांचे तसेच विविध स्तरातील मान्यवरांचे सोमेश्वर भाऊ यांच्या वतीने खूप खूप आभार व धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.